मी आजही विसरू शकले नाही तो दिवस, तो चेहरा आणि ती नजर. मी मृणाल, गावच्या सरपंचाची मुलगी. लोक म्हणायचे माझं नशीब सोनं आहे, पण खरं सांगायचं तर त्या सोन्याच्या पिंजऱ्यात मी कैद होते. आमच्या गावातला सागर, त्याची परिस्थिती खूप गरीब होती. त्याची आई मोलमजुरी करून सागरला शिकवत होती. त्याला दोन लहान बहिणी होत्या. त्याचे वडील तो लहान होता तेव्हाच त्यांना सोडून देवाघरी गेले होते. आणि मी, आम्ही दोघे एकाच शाळेत 10वीच्या वर्गात शिकत होतो. सागर खूप हुशार मुलगा होता. तो टॉपर होता. प्रत्येक परीक्षेत तो चांगले मार्क मिळवून पास व्हायचा. वर्गात टॉप करायचा. नेहमी त्याचा वर्गात पहिला नंबर यायचा. आणि अभ्यासासोबतच तो गावातील चहाच्या टपरीवर पार्ट टाइम जॉबसुद्धा करायचा. मला त्याचे खूप आश्चर्य वाटायचं. तो पार्ट टाइम जॉब करून सुद्धा वर्गात पहिला नंबर मिळवायचा आणि माझा दुसरा नंबर. मी त्याच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत असे, परंतु ते मला कधी जमलंच नाही. पण एकदा मी ठरवलं की मला वर्गात टॉप करायचा आहे, नंबर 1वर जायचं आहे, सागरच्या पुढे जायचं आहे. म्हणून मग मी हळूहळू त्याच्याशी बोलू लागले. तो कसा अभ्यास करतो, त्याचं अभ्यासासाठी मार्गदर्शन घेऊ लागले. आम्ही दोघे चांगले बेस्ट फ्रेंड झालो. तो खूप हुशार, प्रामाणिक आणि दिसायलाही छान दिसत होता. हळूहळू तो मला आवडू लागला आणि मी त्याच्यावर प्रेम करू लागले. तोही मला पसंत करत होता, पण त्याने मला कधी प्रपोज केलं नाही. पण मला राहवलं नाही आणि एक दिवस मी त्याला प्रपोज केलं. तेव्हा सागर हसला आणि मला म्हणाला, मी तुला काय देऊ शकतो मृणाल? माझ्याकडे काहीच नाही तुला देण्यासारखं. तुला माहिती आहे माझी परिस्थिती. मी तुझ्या लायकीचा नाही. तू सोनं आहेस तर मी माती आहे. तेव्हा मी सागरला म्हणाले, सागर, तू माझ्या आयुष्याचा तो भाग आहेस जो मी रोज देवाजवळ मागते. मला तुझं मन पुरे आहे सागर. माझ्या या शब्दाने त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने हळूच माझा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाला, मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करेन. मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. आणि आमच्या दोघांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. आम्ही रोज शाळा सुटल्यानंतर थोडा वेळ गप्पा मारायचो. त्याची स्वप्न मोठी होती. तो मला नेहमी म्हणायचा, माझ्या बहिणींचे लग्न करायचंय मृणाल, आईसाठी एक पक्कं घर घ्यायचंय, मला शिकून खूप मोठं व्हायचं आहे आणि तुझ्यासोबत आनंदी जीवन जगायचं आहे. तो बोलायचा तेव्हा मला त्याच्या डोळ्यात भविष्य दिसायचं आणि मी त्याच्यावर प्रेम करू लागले. शुद्ध, निरागस, मनापासूनचं प्रेम. आणि तोही माझ्यावर तितकंच प्रेम करायचा. तो मला म्हणायचा, मृणाल, माझ्याकडे काही नाही, फक्त एक हृदय आहे आणि तेही तुझं झाले. तेव्हा मी हसत म्हणायचे, मला तुझं हृदय हवं सागर, मला तुझं प्रेम श्रीमंतीपेक्षा जास्त हवं आहे. आणि तो फक्त हसला. तुझं जग सोन्याचं आहे मृणाल आणि माझं मातीचं. त्या दिवशी मला वाटलं माती सोन्याहून मौल्यवान. तेव्हा मी म्हणाले, सागर, माझ्यासाठी माती सोन्याहून मौल्यवान आहे. बाकी सगळं नशिबाकडे सोपवू.
तेव्हा तो मला म्हणायचा, मृणाल, माझं हृदय कधीही तोडू नकोस, कारण जर मी एकदा तुटलो तर परत कधीही सावरणार नाही. आणि तेच झालं. काळानं आपलं काम केलं. नियतीला आमचं प्रेम मंजूर नव्हतं. मी सागरचं हृदय तोडलं. आमच्या प्रेमाला समाजानं पाप म्हटलं. आमच्या प्रेमाबद्दल वडिलांना कळलं आणि त्यांनी मला त्यांच्या घरात कैद करून ठेवलं. आणि त्यांनी माझं लग्न ठरवलं प्रशांत सोबत, एका शहरात राहणाऱ्या श्रीमंत मुलाशी. तेव्हा मी रडत म्हणाले, बाबा, मी सागरवर प्रेम करते. तेव्हा वडील ओरडले, तू माझं नाव काळवंडवणार आहेस का मृणाल? गरिबाच्या प्रेमात पडलीस तू, तुझं आयुष्य नासवशील, माझी इज्जत धुळीत मिळवायला निघालीस. जर का तू माझं ऐकलं नाहीस तर बघ. बाबांचे ते धमकी भरे शब्द ऐकून मी मजबूर झाले आणि लग्नासाठी तयार झाले. माझं हो किंवा नाही कोणालाच महत्वाचं नव्हतं. आणि जबरदस्तीने एक दिवस माझं लग्न झालं प्रशांत सोबत आणि माझं लग्नानंतरचं आयुष्य सुरू झालं. प्रशांत खूप चांगला होता, पण मी आतून रिकामी होते. मी रोज रात्री मनात रडत होते, पण मी सागर आणि माझ्या प्रेमाची गोष्ट प्रशांतला सांगू शकत नव्हते. प्रशांत मला हसवायचा प्रयत्न करायचा, पण मी हसायचे नाही. सागरच्या आठवणींनी माझं मन व्यापलं होतं. मी प्रयत्न केला मन शांत करायचा, पण प्रत्येक शांततेत सागरचा आवाज ऐकू यायचा. पण हळूहळू आयुष्य पुढं सरकत होतं. माझा नवरा प्रशांत माझी काळजी घ्यायचा, मला हसवायचा, माझ्यावर जीवापाड प्रेम करायचा. आणि हळूहळू प्रशांत मला आवडू लागला आणि सागरच्या आठवणी माझ्या मनातून विसरू लागल्या. मी हळूहळू सागरला विसरून गेले आणि प्रशांतवर प्रेम करू लागले. माझा आणि प्रशांतचा छान संसार सुरू होता. काळानं माझं मन जिंकून घेतलं. प्रशांतच्या प्रेमानं, काळजीनं आणि आयुष्याच्या नशिबानं मी जगायला शिकले आणि सागरचं नाव मनातून पुसण्याचा प्रयत्न केला. आणि एक दिवस मी आणि माझा नवरा प्रशांत बाहेर डिनर्स करण्यासाठी जात होतो, तेव्हा अचानक आमच्या गाडीच्या समोर एक वेडा माणूस आला. मी आणि प्रशांत गाडीतून बाहेर आलो. प्रशांत त्याच्यावर ओरडत होता आणि त्या वेड्या माणसाला पाहून माझ्या पायाखालची तर जमीनच सरकली, कारण तो वेडा दुसरा तिसरा कुणी नसून सागर होता. मी स्तब्ध झाले. माझं संपूर्ण आयुष्य उलटलं. माझं हृदय फाटून गेलं. मी फक्त त्याच्याकडे पाहत राहिले आणि काही बोलू शकले नाही. आणि प्रशांत त्याला ओरडत होता, त्याला रस्त्याच्या साईडला जायला सांगत होता. जेव्हा तो रस्त्याच्या साईडला गेला, आम्ही दोघे गाडीत बसलो आणि घरी परत आलो. त्या रात्री मी शांत बसून विचार करत राहिले, मी त्याला वेडा केलं का? मी खरंच गुन्हेगार आहे का? मी माझं सुख टिकवण्यासाठी त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं का?
माझ्या डोळ्यात पाणी होतं. मी प्रशांतला चोरून रडत होते. मी प्रशांतला काहीच सांगू शकत नव्हते. त्या रात्री मी रडत होते. झोप लागत नव्हती. सागरचं ते वेडं स्वरूप माझ्या डोळ्याच्या समोर तरळत होतं. मी विचार करत होते, मी सागरसाठी काय करू शकते? मी सागरला कसं बरं करू शकते? आणि मी ठरवलं, काही झालं तरी सागरला बरं करायचं, त्याला या वेडेपणातून बाहेर काढायचं. दुसऱ्या दिवशी मी प्रशांतला आवरून ऑफिसला पाठवलं आणि मी पुन्हा त्याच ठिकाणी गेले जिथे सागर आमच्या गाडीच्या समोर आला होता. मी रस्त्यावर उभी होते, पण मनात वादळ होतं. सागर समोर बसला होता, मातीने भरलेला, अस्ताव्यस्त केस, डोळ्यात काहीतरी हरवल्यासारखं आणि ओठांवर एकच शब्द, मृणाल. त्याला पाहून माझ्या छातीत काहीतरी मोडलं. तो मला बघत होता, पण ओळखत नव्हता. डोळ्यात पाणी होतं, पण त्या पाण्यात माझं प्रतिबिंब नव्हतं. त्या क्षणी मला जाणवलं, मी जरी जगले तरी त्याचं आयुष्य मी मारलं होतं. त्या दिवसापासून मी ठरवलं, मी सागरला परत उभं करणार. मी त्याला शहरातल्या मानसोपचार तज्ज्ञाकडे, ज्याला गावातले लोक वेड्याचा डॉक्टर म्हणायचे, तिथं घेऊन गेले. डॉक्टरने माझ्याकडे पाहून विचारलं, तुम्ही कोण त्याचे? मी थोडं हसले आणि म्हणाले, मी त्याचं हरवलेलं स्वप्न आहे. तो डॉक्टर काही क्षण माझ्याकडे बघत राहिला. बहुतेक त्यालाही माझ्या शब्दात वेदना दिसल्या असतील. मी डॉक्टरांशी बोलून सागरला त्या हॉस्पिटलमध्ये बरा होईपर्यंत ॲडमिट करून घ्यायला सांगितलं आणि सागरच्या आई व बहिणींना भेटायचं, त्यांना मदत करायची म्हणून मी गावी गेले. तिथे एक म्हातारी स्त्री खुर्चीत बसलेली दिसली. चेहऱ्यावर थकवा, डोळ्यात भीती, पण प्रेमानं ओथंबलेलं मन. ती होती सागरची आई, लक्ष्मीबाई. तिने मला पाहताच हात जोडले, बाई, तुम्ही कोण? तेव्हा मी सांगितलं, मी सागरची मैत्रीण. मी तिच्या जवळ गेले. तिच्या हातावर हात ठेवत म्हणाले, आई, सागर लवकर बरा होईल. ती हसली, पण त्या हास्यात वेदना होत्या. माझं लेकरू ना बाई, लहानपणापासूनच हसत हसत त्याने दुःख भोगलं. त्याचे वडील गेल्यापासून तोच माझा आधार. मोलमजूर करून त्याने बहिणींना शिकवलं आणि आता बघा कसं वेड्यासारखा करतोय. माझी गरीब परिस्थिती बघून गावकऱ्यांनी मला मदत केली आणि शहरातल्या हॉस्पिटलमध्ये सागरला बरं करण्यासाठी पाठवलं. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती पुढे म्हणाली, लहान शिला आणि गीता अजून शाळेत आहेत. सागरचा फोटो पाहून त्या रोज विचारतात, आई, भाऊ पुन्हा हसेल ना? मी काय उत्तर देऊ बाई? माझं हृदय हललं. मी त्या दोन्ही बहिणींना भेटले. शिला थोडी मोठी, डोळ्यात प्रौढपणा आणि गीता अजून लहान, पण तिच्या तोंडात सतत सागरचंच नाव. गीता माझ्याकडे पाहून म्हणाली, ताई, भाऊ पुन्हा शाळेत जाईल का? मी हसले आणि म्हणाले, हो ग, भाऊ पुन्हा मोठा अधिकारी होईल.
ती आनंदानं उडी मारली आणि मला घट्ट मिठी मारली. त्या क्षणी मला वाटलं, सागरचं आयुष्य फक्त माझं नाही, त्या आईच्या प्रार्थना आणि त्या दोन बहिणींच्या स्वप्नांचं ओझं त्याच्या खांद्यावर आहे. त्यांना भेटून मी परत शहरात आले. सुरुवात कठीण होती. मी प्रशांतला काही सांगू शकत नव्हते. तो ऑफिसमध्ये गेला की त्याला चोरून मी रोज हॉस्पिटलमध्ये सागरला भेटायला जायचे आणि प्रशांत घरी येण्यापूर्वी मी घरी परत यायचे. सगळं मॅनेज करणं खूप कठीण होतं. सुरुवातीला सागर औषधं घ्यायचा नाही, लोकांना ओळखायचा नाही आणि कधी कधी माझ्याकडे बघून फक्त एकच विचारायचा, मृणाल, तू खरी आहेस ना? मी दरवेळी हसत म्हणायचे, हो, मी खरी आहे सागर, आणि आता तूही परत खरा होणार आहेस. काळ हळूहळू आपलं काम करत गेला. औषधं, उपचार आणि माझं निशब्द प्रेम या तिन्हींच्या संगतीत सागर पुन्हा हसायला शिकला. त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा सूर्यकिरण चमकले आणि त्या वेड्या डोळ्यात पुन्हा स्वप्न उमलली. एक दिवस सागर माझ्या समोर शांतपणे बसला. वारं मंद वाहत होतं आणि त्याने हळूच विचारलं, मृणाल, तू अजून माझ्यावर प्रेम करतेस का? मी काही क्षण काही बोलले नाही. फक्त त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्या डोळ्यात फक्त माझ्या आठवणीच दिसत होत्या. मी हळूच म्हणाले, मी तुला विसरले नाही सागर, पण माझं आयुष्य आता कोणाचं तरी आहे. तो काही क्षण शांत राहिला, मग हलकसं हसला. तेच त्याचं जुनं हसू होतं, थोडं वेदनेचं आणि अभिमानाचं. तो हसून मला म्हणाला, तू त्याच्यावर प्रेम करतेस ना, प्रशांतवर? मी मान हलवली, हो. तेव्हा त्याने माझा हात धरला आणि म्हणाला, मग जा, त्याच्याकडे जा मृणाल. मी तुझं प्रेम नाही घेऊ शकत, पण तुझं सुख परत मिळवून देईन. त्या रात्री मी खिडकीत बसले होते. पावसाचे थेंब काचांवर टिपकत होते. मनात एकच विचार होता, कधी कधी प्रेम मिळवण्यासाठी नव्हे, तर कोणाला जगवण्यासाठी असतं. सागर पूर्णपणे बरा झाला होता, पण त्याचे स्वप्न अधुरे होते. त्याची आई आपल्या मुलाची बरं होण्याची प्रार्थना रोज देवाजवळ करत होती. एक दिवस मी सागरला हॉस्पिटलमध्ये भेटायला जाताना रस्त्यात प्रशांतने मला पाहिलं. नकळत प्रशांत माझा पाठलाग करत होता. त्याच्या नजरेसमोर मी हॉस्पिटलच्या गेटमध्ये गेले आणि काही क्षणांनी त्याच्या नजरेसमोर मी सागरला गोळ्या देत होते, त्याची काळजी घेत होते आणि हे प्रशांत लपून बघत होता. त्या क्षणी प्रशांतच्या चेहऱ्यावरचा भाव मी पाहिला नाही, पण त्याच्या मनात काहीतरी तुटलं होतं. रात्री घरी आल्यावर तो गप्प होता. डिनरच्या वेळी फक्त चमच्यांचा आवाज आणि त्याचं शांत चेहऱ्यावरचं वादळ. मी विचारलं, काय झालं प्रशांत? काही कामाचं टेन्शन आहे का? तो फक्त हसला, पण ते हसू काही खरं नव्हतं. त्याच्या डोळ्यात संशय होता. त्या रात्री तो माझ्या जवळ येऊन म्हणाला, मृणाल, तू दिवसभर कुठं गेली होती? मी क्षणभर थबकले आणि नंतर म्हणाले, मी माझ्या एका मैत्रिणीकडे गेले होते.
तो हसला, मैत्रीण की सागर? तो शब्द ऐकून माझं हृदय धडधडलं. मी काही बोलले नाही. मी सगळं पाहिलं मृणाल, तो पुढे म्हणाला. तू त्याच्याशी भेटतेस रोज. मी हळूच म्हणाले, हो, पण त्याच्यासाठी नाही, त्याच्या आयुष्यासाठी गेले होते. प्रशांत रागाने ओरडला, तू माझ्याशी लग्न केलं आणि अजूनही त्याच्यासाठी जगतेस. तू अजूनही त्याच्यावर प्रेम करतेस का? त्या प्रश्नाचं उत्तर माझ्या अश्रूमध्ये होतं. मी काही बोलले नाही. त्या शांततेनं सगळं सांगितलं. तो रागात रूममध्ये निघून गेला. त्या रात्री मी खिडकीत बसून रडत राहिले. पण मनात एकच विचार, सागरला हे कळू नये, त्याला पुन्हा काही होईल. दुसऱ्या दिवशी मी नेहमीप्रमाणे हॉस्पिटलमध्ये गेले. पण सागरने माझ्याकडे पाहताच विचारलं, मृणाल, तू आज रडलीस का? मी थोडं हसत म्हणाले, नाही, फक्त थकले थोडं. तो माझ्या डोळ्यात पाहत म्हणाला, खोटं बोलू नकोस, तुझं हसू आधीसारखं नाही. काल डॉक्टर काही बोलले का, की प्रशांत काही बोलला? मी स्तब्ध झाले. त्याने माझा हात धरला. मला समजतं मृणाल, प्रशांत तुझ्यावर संशय घेतोय ना? त्या क्षणी मी काहीच बोलू शकले नाही. फक्त डोळ्यातून अश्रू गळाले. सागर हलकं हसला. मी अंदाज लावला होता. तू इतक्या काळजीने मला भेटायला येतेस, पण तुझ्या चेहऱ्यावरचं ओझं वाढत चाललंय. तेव्हा मी रडत म्हणाले, सागर, मला माफ कर. माझ्यामुळे तुझं आयुष्य आणि माझं नातं दोन्ही उद्ध्वस्त होते. तो उठला आणि माझ्या डोळ्यात बघून म्हणाला, शांत हो मृणाल, तू मला जीव दिलास, पण आता मला माझं वचन पूर्ण करायचं आहे. तुझं सुख परत मिळवून देणार मी. त्या रात्री पाऊस होता. घरी बसले असताना दरवाजावर टकटक झाली. दार उघडलं तर सागर उभा होता. स्वच्छ कपडे, डोळ्यात शांतता आणि प्रशांत हॉलमध्ये बसला होता. सागर थेट त्याच्याकडे गेला. त्याचा आवाज मृदू पण ठाम होता. प्रशांत, तू नशीबवान आहेस. मृणालसारखी स्त्री तुला मिळाली. तिचं हसू जप, कारण तिचं हसू मी हरवलं होतं. प्रशांत काही क्षण काहीच बोलला नाही. सागर पुढे म्हणाला, ती माझं जग होती, पण आता ती फक्त तुझी आहे. ती आता फक्त तुझ्यावर प्रेम करते. तुझ्या काळजीने, तुझ्या प्रेमाने तू मन जिंकलं आहेस तिचं. प्रशांतच्या डोळ्यातून पाणी आलं. तो सागरच्या समोर हात जोडत म्हणाला, सागर, मी तुझा द्वेष केला, पण आज मला समजलं, प्रेम असंही असतं, निस्वार्थ, निसटलेलं, पण शुद्ध. सागर हसला, मागे वळून माझ्याकडे पाहिलं. मृणाल, मी माझं वचन पूर्ण केलं. मी तुझ्या डोळ्यातलं दुःख मिटवलं. आता मी निघतो. मी थरथरत विचारलं, कुठं जाशील सागर? तो हलकं हसला आणि म्हणाला, आई आणि बहिणींचं घर पुन्हा उभं करायला, त्याच्या आयुष्याचं स्वप्न पूर्ण करायला.
प्रेम माझं राहिलं नाही, पण जबाबदारी अजून जिवंत आहे. त्या रात्री सागर गेल्यानंतर माझं आयुष्य जणू पुन्हा थांबलं. पण यावेळी वेदना वेगळ्या होत्या, कारण आता त्याच्यावर प्रेम नव्हतं, फक्त त्याच्यावर अभिमान होता. सागरचा प्रवास पुन्हा सुरू झाला. सागरने शहर सोडलं. त्याने पुन्हा गाव गाठलं. तेच गाव जिथून कधी त्याची स्वप्न उडाली होती आणि तुटली होती. त्याचं घर अजूनही जुनंच होतं, पण आईच्या डोळ्यात आता प्रकाश होता, कारण तिचा सागर परत आला होता. आई रडत म्हणाली, माझं लेकरू परत आलं. देवा, तू खरंच या जगात आहेस. सागरच्या ओठांवर पहिल्यांदा खरं हसू उमटलं. त्याने आईचे हात धरले. आई, आता काही काळजी नाही. मी परत सगळं उभं करणार. तो पुन्हा मोलमजुरी करू लागला. दिवसा काम, रात्री बहिणींना शिकवणं आणि रिकाम्या वेळात गावातल्या लहान मुलांना फुकट शिकवायला लागला. गावात लोक म्हणू लागले, तो वेडा सागर आता देवदूत झालाय. आमच्या लेकरांचं भविष्य घडवतो. माझे आणि प्रशांतचं आयुष्य पुढे सरकत होतं. माझं हसू आता खरं होतं. मी प्रशांतसोबत जगायला शिकली होती. पण कधी कधी मी शांत बसून आकाशाकडे पाहायची, जणू एखाद्या ढगात सागरचा चेहरा शोधायची. सागरनं दोन्ही बहिणींना शिकवलं. मोठी शीला नर्स झाली आणि छोटी गीता शिक्षक. त्या दोन्ही म्हणायच्या, भाऊ, तू आमचं जग आहेस. पण सागर हसत म्हणायचा, नाही, आता तुमचं जग तुमच्या हातात आहे. त्याच्या लग्नासाठी सागर रात्रंदिवस काम करत होता. त्याची आई म्हणायची, बाळा, स्वतःचं लग्न कधी करणार तू? तेव्हा तो हसत म्हणायचा, आई, माझं लग्न आधीच झालंय माझ्या स्वप्नांशी. आणि एका सकाळी पोस्टमननं दरवाजावर टकटक केली. पत्रावर लिहिलं होतं, सागरकडून. मी थरथरत पत्र उघडलं. त्यात लिहिलं होतं, मृणाल, मी आता थकलोय, पण आनंदी आहे. माझ्या बहिणीचं लग्न ठरलं. आई हसते. आयुष्य आता शांत झालंय. जर कधी तू आकाशात सगळ्यात तेजस्वी तारा पाहिलास, तर समजून घे, सागर अजून तुझ्यासोबत आहे. मी तुझ्यावर आजही प्रेम करतो, पण आता ते प्रेम कुणालाही त्रास देणारं नाही. त्या ओळींवर माझे डोळे भरले. प्रशांत शांतपणे माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, तो तुझं प्रेम नव्हता मृणाल, तो तुझं भाग्य होतं. आणि काही दिवसांनी सागरचं निधन झाल्याची बातमी आली. गावात त्याच्या नावाने एक छोटी शाळा बांधण्यात आली, सागर विद्या मंदिर. त्या शाळेच्या भिंतीवर लिहिलं होतं, माती सोनं होते जेव्हा मन शुद्ध असतं. जर तुमच्या आयुष्यातही असं कुणी होतं ज्याचं प्रेम तुम्ही हरवलं, तर कमेंटमध्ये त्याचं नाव लिहा, कारण काही प्रेम कधीच मरत नाही. ते सागरच्या प्रेमासारखं निस्वार्थ प्रेम असतं. आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन प्रेमकथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.